बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. मिरजमधील प्लास्टिकच्या भंगार गोदामाला भीषण आग लागली आहे. लाखो रुपयांचं यामध्ये नुकसान झालंय. अमन प्लास्टिक या प्लास्टिकच्या भंगार गोडाऊनला अचानकपणे आग लागली. तर हे गोदाम मिरज MIDC मध्ये आग आटोक्यात आणण्यासाठी 4 अग्निशामक दलाची पथकं शर्थीचे प्रयत्न करताय. या आगीनं गोडाऊनमधील लाखो रुपयांचं प्लास्टिक हे जळून खाक झालंय. अग्निशामक विभागाच्या 4 बंबांच्या सहाय्यानं आग विझवण्याचं काम सुरू आहे. आजूबाजूला अनेक कारखाने असल्यानं आग पसरण्याची मोठी भीती होती. आगीचं आणि धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरले. बघ्यांची यामुळे मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालंय. तर बचाव कार्यात अडथळा येऊ नये यासाठी पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. सुदैवानं या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. तर मिरजमधील प्लास्टिकच्या भंगार गोदामाला भीषण आग लागल्याची माहिती सध्या समोर येते. तर यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान हे झालेलं आहे. तर ही आग अचानक लागली. आगीचं कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलं नाही. मात्र या गोदामाच्या आजूबाजूला देखील मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत आणि त्यामुळे ही आग पसरण्याची भीती व्यक्त केली जात होती. मात्र आता सुदैवानं अग्निशामक दलाचे शर्थीचे प्रयत्न हे सुरू आहे आणि सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येते. तर या आगीचे लोट मोठ्या प्रमाणात पसरले असल्यानं या ठिकाणी बघ्यांची देखील मोठी गर्दी जमा झाली होती आणि ही गर्दी पांगवण्यासाठी किंवा बचाव कार्यात कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती सध्या समोर येते. तर मिरजमधील प्लास्टिकच्या भंगार गोदामाला भीषण आग लागल्याची माहिती सध्या समोर येते. तर सुदैवानं या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र या आगीची दृश्य सध्या समोर येत आहे. या आगीची भीषणता या दृश्यांमधून समोर येते.